आत्ता आपण आहोत प्रभाग क्रमांक 8मध्ये. इंद्रायणीनगरचा हा परिसर, यामध्ये बालाजीनगरचा देखील समावेश आहे. आत्ता आपल्यासमोर खरं तर ही या प्रभाग क्रमांक 8मध्ये भाजप आणि राष्ट्रवादीची दुरंगी लढतीची शक्यता होती, परंतु यामध्ये फाटा फोडत शिवसेनेचे निलेश मुटके यांनी आपली उमेदवारी मिळवलेली आहे आणि त्यांच्या आज पत्नी आपल्यासोबत आहेत, माधुरीताई मुटके देखील आहेत. त्या या ठिकाणी शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर लढणार आहेत. काय भावना आहेत, काय गोष्टी घडणार आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात तुम्ही उतरलात. अर्थातच निलेशजी पहिल्यांदा निवडणूक लढलेले आहेत, पण तुमचा हा पहिलाच अनुभव आहे, काय सांगाल याबद्दल?
निवडणुकीचा माझा जरी पहिला अनुभव असला तरी माझे पती गेले 20-25 वर्षे समाजकारण करत होते आणि समाजकारणात त्यांनी पुढे जात असताना 2017मध्ये धनुष्यबाणाच्या चिन्हावरच पहिली एक निवडणूक लढवलेली आहे. त्याच्यातनं आम्हाला राजकारण आणि समाजकारण 80% समाजकारण आणि 20% राजकारण याचा अनुभव आहे. आणि राजकारणातल्या पतींसोबत काम करत असताना राजकारणातल्या बऱ्याचशा गोष्टी माहिती आहेत आणि माझी जरी पहिली निवडणूक असेल तरी या निवडणुकीला मी ठामपणे आणि निडरपणे एकदम सामोरी जाणार आहे, त्यात काही शंका नाही.
नक्कीच तुमच्या बोलण्यावरूनच कळतं की तुम्ही किती कॉन्फिडन्स आहात. पण आत्ता अर्थातच लढाई आपली खूप मोठी आहे. समोरचे जे विरोधात आहेत ते देखील बलाढ्य आहेत. कसं पाहताय विरोधकांकडे?
लढाई जरी मोठी असेल तरी तिला सामोरे जाण्याची हिंमत आमच्यात आहे, ताकद आहे. आम्ही सर्वसामान्य कुटुंबातनं आलेलो आहोत. त्यात जरी बलाढ्य लोक आमच्यासमोर असतील तरी आम्हाला ह्याच्यातनं पाऊल वाट्याने पुढे कसं जाता येईल याचा आम्ही मार्ग शोधत आहोत. धनशक्ती आणि जनशक्ती याचा जरी वापर झाला तरी धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्तीचा विजय होईल याचा मला नक्कीच विश्वास आहे.
ताई, काय सांगाल की प्रभागात समस्या कोणत्या जास्त मोठ्या तुम्हाला दिसत आहेत, ज्या तुम्ही सोडवण्याचा पुढच्या काळात निवडून आल्यानंतर प्रयत्न कराल?
प्रभागामध्ये समस्या म्हणजे जास्त करून की महिलांचे प्रश्न आहेत, महिलांची सुरक्षा आहे, महिलांसाठी सार्वजनिक ठिकाणी स्वच्छतागृह झाली किंवा जो बालाजीनगरसारखा एरिया आहे तिथे तुम्ही जाऊन बघाल तर त्या प्रभागामध्ये अक्षरशः तुम्ही नाक बंद केल्याशिवाय उभं राहू शकत नाही, असा तो प्रभाग आहे. तिथे काही कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही आहे. अशा ठिकाणी पण मला काम करायला आवडेल. बालाजीनगर, गवळीमाथा या ठिकाणी बऱ्याचशा समस्या प्रलंबित आहेत, त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेल. महिलांचं सक्षमीकरण असेल किंवा महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या समस्या ज्या असतील, प्रश्न असतील, ते सोडवण्याचा मी प्रयत्न करेल.
ताई, यामध्ये खरं तर मोठा प्रश्न येतो की इंद्रायणीनगर इतका सुज्ञ परिसर असताना देखील या ठिकाणी शौचालयाची फार कमतरता दिसते. अर्थातच पुरुष काही ठिकाणी जाऊन शौचालयासाठी जाऊ शकतात, पण महिलांनाही खूप मोठ्या समस्या येते. याकडे कसं पाहताय?
अर्थातच शौचालय हा खूप मोठा प्रश्न आहे. सार्वजनिक ठिकाणी महिलांसाठी शौचालय हवेत, कारण की एक महिला कुठेही शौचालयासाठी कुठे जाणार ती, तिला जर जागाच नसेल, त्यांच्या महिलांसाठी जर सार्वजनिक ठिकाणी शौचालय नसतील तर हा खूप मोठा प्रश्न आहे. तो मेन प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न करेल. आणि महिलांच्या सुरक्षेसाठी चौकामध्ये CCTV कॅमेरे वगैरे बसवणे हा एक माझा मानस आहे की हा एक प्रश्न मला प्रामुख्याने सोडवायचा आहे.
निलेशजी देखील आपल्यासोबत आहेत. खरं तर 2009 पासून त्यांची राजकीय सुरुवात झालेली आहे. ते देखील आज ताईंच्या बरोबरीने ताकदीने पुन्हा एकदा नव्याने उभा राहिलेले आहेत. काय भावना आहेत त्यांच्या ते देखील समजून घ्या. भाऊ, काय सांगाल, 2017ला देखील तुम्ही धनुष्यबाणावर लढले होते, आता पुन्हा एकदा धनुष्यबाणावरच तुम्ही लढताय, काय सांगाल याबद्दल?
धनुष्यबाणामध्ये जी ताकद आहे, प्रभू श्रीरामांनी धनुष्यबाण उचलून एक अन्यायाविरुद्ध त्या ठिकाणी धनुष्यबाण उचलला होता. तसंच हा धनुष्यबाण मला वाटतं प्रभागातील जनतेचा विश्वास मी त्या ठिकाणी घेऊन तो धनुष्यबाण त्या ठिकाणी प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी त्या धनुष्यबाणाचा वापर त्या ठिकाणी होणार आहे. कारण प्रभागातील जनता धनुष्यबाणाकडे पाहूनच त्यांना निश्चित वाटतं हा जो बाण आहे हा विकासाचा बाण आहे आणि प्रभागाच्या विकासाचा बाण एकदा सुटला तर त्या प्रभागाचा विकास त्या ठिकाणी होऊ शकतो, हा विश्वास त्यांना आहे. अनेक समस्या माझ्या पत्नीने त्या ठिकाणी सांगितल्या, लहान मुलांचे प्रश्न असतील, ज्येष्ठ नागरिकांचे असतील, सर्व या भागातील ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला पाहिजे. कारण मी पाहिलं आणि जनताही बघते, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ज्या वेळेला होते त्यावेळेला त्यांनी अनेक म्हणजे प्रत्येक घटकातील नागरिकांचा त्या ठिकाणी विचार केला, मुलांचा विचार केला, महिलांचा विचार केला, ज्येष्ठ नागरिकांचा केला, तरुणांचा केला, या सगळा विचार करून त्या ठिकाणी त्यांनी काम केलं आणि ते काम ज्या ठिकाणी त्यांनी केलं तो विश्वास त्या ठिकाणी लोकांनी शिवसेना पक्षावर दाखवला, शिंदे साहेबांवर दाखवला. हा विश्वास आमच्यावर आहे. शिंदे साहेबांकडे पाहून आमच्यात सुद्धा जनता विचार करते का तुम्ही ते सोडवण्याचा निश्चित प्रयत्न कराल. आम्ही अनेक वर्ष ह्या प्रभागाचं नेतृत्व करत होतो. या प्रभागामध्ये आम्ही अनेक वर्ष समस्या सोडवण्याचं काम करत होतो. वेगवेगळ्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून, प्रश्नांची जाण घेऊन, महानगरपालिकेच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून पाठपुरावा करून अनेक प्रश्न त्या ठिकाणी सोडवले. ह्याचीच पोचपावती ह्या येणाऱ्या काळामध्ये 15 तारखेला जनता निश्चितच आमच्या पाठीमागे बळ देईल आणि धनुष्यबाण चिन्ह त्या ठिकाणी ते निवडतील. आपण म्हणाला होता धनुष्यबाण, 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 तर हा प्रभू रामांचाच धनुष्यबाण आहे, हा हिंदुत्वाचा धनुष्यबाण आहे, हा सर्व धर्मियांचा धनुष्यबाण आहे आणि हा धनुष्यबाण म्हणजे विकासाचा आहे. हा विकास पुढे नेण्यासाठी ही प्रभागातील जनता आसोसलेली आहे आणि प्रभागातील जनता 15 तारखेला त्या ठिकाणी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, जनशक्ती त्या ठिकाणी एकवटली जाईल आणि धनशक्तीचा त्या ठिकाणी पराभव आपल्याला झालेला दिसेल. आणि माझी पत्नी माधुरी निलेश मुटके आणि या प्रभागातील अजून एक आमचे उमेदवार आहेत महेंद्रजी सरवदे, ह्या कुटुंबाच्या पाठीमागे राहून ह्या दोन्ही उमेदवारांना हे प्रभागातील जनता निश्चितच न्याय देतील. मतदार बंधू आणि भगिनींचे आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे निश्चित राहतील असा विश्वास त्या निमित्ताने मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून देतो.
भाऊ, आता आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात बालाजीनगर देखील इंद्रायणी प्रभागात येतं. अनेक ठिकाणी इंद्रायणीनगरमध्ये जी काही कामं झालेली आहेत तशा प्रकारची कामं म्हणजे त्या प्रकारे कचऱ्याचं असेल, अनेक ठिकाणचे स्लम एरिया असल्यामुळे त्या ठिकाणी शक्यतो कोणी लक्ष देत नाही, तर त्याकडे आपण कसं पाहताय, त्याकडे कसं लक्ष द्याल?
मुळात काय होतं, सत्ताधाऱ्यांना वाटतं का एखादा स्लम एरिया म्हणजे गरीब वस्ती ती गरीबच राहावी, कारण या ठिकाणी त्यांना वाटतं पैसे देऊन ह्या ठिकाणी त्यांचा वापर होईल, परंतु ती लोकं तशी नाही आहेत. ती बिचारी त्यांचं उत्पन्न कमी आहे म्हणून त्या भागात राहते. त्यांचा विकास जर त्या लोकांनी जर केला तर त्या ठिकाणी निश्चितच त्यांना न्याय मिळेल असं मला वाटतं. ठीक आहे, त्यांनी मी तुम्हाला मगाशी पण म्हणालो होतो का त्यांचं मला ह्या झालेल्या सगळ्या नगरसेवकांचं धन्यवाद द्यावंसं वाटतं, वेगवेगळ्या पक्षाचं धन्यवाद द्यावंसं वाटतं का तुमच्या पक्षामध्ये तसे उमेदवार नसतील का ज्यांनी तो प्रभागाचा विकास केला, परंतु जी काही समस्या त्या ठिकाणी त्यांनी ठेवून दिलेल्या आहेत, जो विकास त्या ठिकाणी ठेवलेला आहे, कारण जर त्यांनी विकास केला असता तर माझ्यासारख्या माणसाने किंवा माझ्या पत्नीने त्या ठिकाणी उमेदवारी करण्याचं धाडसच ठेवलं नसतं. एवढ्या समस्या पाहून आम्हाला पण वाटलं का आम्हाला पक्षाचं बळ आहे, आम्हाला जनतेचं बळ आहे, त्या समस्या आम्ही सोडवणार, ती गरिबांची वस्ती निश्चितच डेव्हलप करण्याचा प्रयत्न करणार, शासनाच्या माध्यमातून निधी आणून त्या ठिकाणी त्यांना घरं देण्याचं, चांगलं घरं देण्याचा सुद्धा आम्ही मानस त्या ठिकाणी आखलेला आहे. कारण शासन त्या गोष्टी करू शकतं, परंतु शासन दरबारी या नगरसेवकांना जर जाता येत नसेल, त्या माध्यमातून त्यांचे प्रश्न जर सोडवता येत नसतील तर ते सोडवण्याचा निश्चित मानस आमच्यामध्ये आहे आणि ते सोडवण्याचा निश्चित प्रयत्न आम्ही करणार. कारण आम्ही उच्च शिक्षित आहोत, तुम्हाला माहिती आहे, माझ्यासारख्या माणसाकडे 3-3 4-4 डिग्री आहेत, म्हणजे पुस्तकाचा अभ्यास, जनतेच्या समस्यांचा अभ्यास, जनतेच्या समस्यांची नाळ आम्हाला माहिती आहे, या प्रभागाचा समतोल आम्हाला माहिती आहे. एक विषम समतोल म्हणजे म्हणण्यापेक्षा एक चांगली वस्ती, एखादी गरीब वस्ती, हा जो भाग आहे ना, हा समतोल सोडवण्याचा निश्चित आम्ही प्रयत्न करणार. माझी पत्नी मगाशी आपल्याशी बोलली, सगळ्याच समस्या आपण जाणतात, तर सगळ्या समस्या त्या भविष्यकाळात सुटल्या जातील.
भाऊ, एक आणखी एक शेवटचा प्रश्न होता की आता आपण बघतोय की 20 मध्ये एका बाजूला भाजपचा पॅनल आहे, एका बाजूला राष्ट्रवादीचा पॅनल आहे, तर यामध्ये आपण दोन जणांचा पॅनल घेऊन चाललोय, कुठं शंका वाटतेय मनात?
नाही, शंका वाटायचं काही कारणच नाही ना. कसं होतं, आम्हाला गरिबांच्या वस्तीतून एखादा उमेदवार पाहिजे होता, गरिबांच्या वस्तीतून दिलेला आहे. महिलांचं नेतृत्व करणारा उमेदवार पाहिजे होता, महिलांचं नेतृत्व करणारा उमेदवार दिला आहे. दुसरे दोन उमेदवार आमच्याकडे होते ना, नव्हते असे नाही, परंतु युतीच्या खेळामध्ये शेवटच्या क्षणी काही गोष्टी ज्या घडल्या गेल्या त्याच्यामुळे त्या उमेदवारांना फॉर्म भरता आले नाहीत. आणि फॉर्म जरी भरले म्हणजे माझा सुद्धा त्या ठिकाणी फॉर्म होता.
युती तोडण्याचा प्रयत्न केला गेला
नाही, प्रयत्न केला गेला म्हणा किंवा त्यांचा पहिल्यापासून तो प्रयत्न असेल का एखादा काही गोष्टी पक्ष थोडासा त्यांना उमेदवार मिळू नये अचानक ऐन टायमाला असा सुद्धा मानस असेल, परंतु युतीमध्ये राज्यामध्ये आम्ही सगळे एक आहोत.
या ठिकाणी त्यांनी का असं वेगळं केलं आम्हाला माहीत नाही, परंतु मी त्या ठिकाणी सांगतच असतो, तुम्ही युतीमध्ये एक आहात तर आम्ही या ठिकाणी तुमचे वेगवेगळ्या पक्षाचे, समजा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, त्यांचीही कार्यकर्ते आमच्या पाठीशी आहेत ना, भारतीय जनता पार्टीचे सुद्धा कार्यकर्ते आमच्या पाठीमागे आहेत. सुप्त ती लोकं आम्हाला म्हणतात ना, तुमच्यावर आमचा विश्वास आहे, तुम्ही महायुतीचेच उमेदवार म्हणून आमच्यासमोर आहात. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी ही पार्टी आहेत, त्यांचे विचार आहेत. स्थानिक नेते असतील किंवा बाकीचे नेते असतील, ह्यांचा सगळ्यांचा मला असं वाटतं का त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन आहे. माधुरी निलेश मुटके ह्या उमेदवार शिक्षित आहेत, प्रभागाची जाण आहे, एक सर्वसामान्य कुटुंबातील आहेत, त्यांच्या पाठीमागे जनता आहे हा विश्वाससुद्धा त्यांना आहे. कदाचित सुप्त पाठिंबा या लोकांचा आहे म्हणूनच त्या ठिकाणी विजय निश्चित आहे असं मी मानतो ना.
ताई, सेम प्रश्न तुम्हाला. पुढं 4 जणांचं म्हणजे जवळपास 8 जणांचं तुम्हाला हे आहे, युद्ध पुकार येते 8 जणांसोबत, तुम्ही आहेत फक्त दोघं, कसं पाहता याकडे तुम्ही?
मी मगाशी जसं सांगितलं, धनशक्ती आणि जनशक्ती. धनशक्तीपेक्षा जनशक्ती आमच्या पाठीमागे जास्त आहे, जनशक्तीचं बळ आमच्या पाठीमागे जास्त आहे, त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे असा मला विश्वास वाटतो.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते शिवसेना धनुष्यबाण शिंदे गटाचे उमेदवार, जे प्रभाग क्रमांक 8 मध्ये थांबलेले आहेत. भेटूया पुन्हा. मी सनी ताटे, पिंपरी चिंचवड.